उल्लेख करायचा राहिला भाषणाच्या नादामध्ये, महाराष्ट्राचे राष्ट्रवादी पक्षाचे पवारसाहेब गटाचे जयवंतरावजी जयंतराव पाटील यांची उपस्थिती या ठिकाणी. 3 लाखाचे लीड घेऊन या मान तालुक्यात, तिथनं पुढं काय करायचं ते आमचं आम्ही बघतो, पण इथून मात्र रात्रीचा दिवस करा, आम्ही तिकडे खिंड लढवतोय, खिंड थोपून धरतोय, आम्ही ती खिंड त्या खिंडार पाडणार नाही, एवढंच या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बाळदादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय दादांना विनंती की आपण आदरणीय जयंतराव पाटलांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.